मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे ते? चला जाणून घेऊया. त्याआधी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रीनलँड हे जगातील सर्वात मोठे बेट आहे. याचे क्षेत्रफळ सुमारे 21,66,086 चौक किमी आहे. हे उत्तर अटलांटिक आणि आर्क्टिक महासागरामध्ये वसलेले आहे. ग्रीनलँड भौगोलिकदृष्ट्या उत्तर अमेरिका खंडाचा भाग आहे. मात्र राजकीय दृष्टिकोनातून हे डेन्मार्कच्या आधिपत्याखाली आहे. डेन्मार्कने 1814 पासून ग्रीनलँडवर नियंत्रण मिळवले. ग्रीनलँडला 1979 मध्ये स्वायत्त शासन मिळाले. 2009 मध्ये याला आणखी स्वातंत्र्य मिळाले. तरीही संरक्षण, परराष्ट्र धोरण आणि न्यायव्यवस्था डेन्मार्ककडेच आहे. ग्रीनलँडमध्ये बहुतेक भाग बर्फाच्छादित असतो. जवळजवळ 80% क्षेत्र बर्फाच्या आच्छादनाखाली आहे. येथे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे हिमनग आहे, पहिला अंटार्क्टिका. हवामान अत्यंत थंड असून आर्क्टिक हवामान प्रणालीचा प्रभाव आहे. उन्हाळ्यात काही किनारी भागात बर्फ वितळतो. ग्रीनलँडची राजधानी नूक आहे. न्यूक हे बेटातील सर्वात मोठे शहर आहे. ची लोकसंख्या सुमारे 56,000 आहे, 2024 पर्यंतची अंदाजे. बेटाची लोकसंख्या सुमारे 56,000 आहे, 2024 पर्यंतची अंदाजे. बहुसंख्य लोक किनाऱ्यालगत राहतात, कारण आतील भाग बर्फाच्छादित आहे. ग्रीनलँडमधील मूळ रहिवासी इन्युट समुदायाचे आहेत. त्यांची पारंपरिक संस्कृती अद्यापही टिकून आहे. स्थानिक लोक ग्रीनलँडिक कलालिशुट भाषा बोलतात. डॅनिश आणि इंग्रजीही येथे प्रचलित भाषा आहेत. मासेमारी आणि शिकारी हा पारंपरिक उद्योग आहे. सध्या खनिज संपत्तीही महत्त्वाची होत आहे, लोखंड, युरेनियम, ई. हवामान बदलामुळे बर्फ वितळत असून नैसर्गिक संसाधने उघड होत आहेत. यामुळे आर्थिकदृष्ट्या नवीन संधी निर्माण होत आहेत. पर्यटन हाही वाढता उद्योग आहे, विशेषतः आर्क्टिक अनुभवासाठी. येथे आर्क्टिक वन्यजीव सापडतो, ध्रुवीय अस्वल, सागरी गवत, सील्स. ग्रीनलँडमध्ये बर्फाचे मैदान, हिमनग आणि फ्योर्ड्स पाहायला मिळतात. यामुळे छायाचित्र.